महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या मीडिया टॉवर या खासगी तत्वावरील गृहनिर्माण योजनेचा शुभारंभ कार्यक्रम आज पुण्यात पार पडला आणि यावेळी फडणवीसांनी एक मोठी घोषणा पत्रकारांसाठी केली आहे. यावेळी अशा पद्धतीचे गृहनिर्माण प्रकल्प होणार असतील तर सरकारी पातळीवर सर्व पद्धतीचं सहकार्य करण्याची घोषणा फडणवीसांनी केली. याचबरोबर अशा घरांसाठी पत्रकारांना काही सबसिडी देता येईल का यावर मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन देखील फडणवीसांनी दिलं.
यानंतर दैनिक सकाळचे समूह संपादक माननीय श्री सम्राटजी फडणीस यांचा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे.
या कार्यक्रमाला दैनिक Pudhariचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव, PMRDAचे आयुक्त राहुल महिवाल, पिंपरी चिंचवडचे मनपा आयुक्त शेखर सिंग, भगवती ग्रुपचे चेअरमन बाबासाहेब आवटी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे किरण जोशी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुणे शहराध्यक्ष पंकज बिबवे, ज्येष्ठ संपादक सम्राट फडणीस, ज्येष्ठ संपादक संजय आवटे हे उपस्थित होते.
सम्राटजी फडणीस.
तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या या मीडिया टॉवरला पद्मश्री पुरस्कार सन्मानित आणि दैनिक Pudhariचे संस्थापक ग गो जाधव यांचं नाव देण्यात आलं आहे.
यानंतर दैनिक सकाळचे समूह.
आमचे सहकारी या ठिकाणी आहेत राहुल महिवाल आणि शेखर सिंग, या दोघांनाही मी या निमित्ताने सूचना करेन की अशा प्रकारचे जे प्रकल्प होतात या प्रकल्पांमध्ये नियमात बसवून आपल्याला काय काय कामं करता येतील जेणेकरून याची किंमत कशी आपल्याला कमी करता येईल तो आपण प्रयत्न केला पाहिजे. तसं एखादं टेम्पलेट जर आपल्याला तयार करता आलं, आता त्या भागातले रस्ते असतील, तिथले पेरिफेरियल डेव्हलपमेंट्स असतील, या सगळ्या जर आपण आपल्या नियमात बसून जर त्या ठिकाणी करून दिल्या तर कदाचित त्या प्रकल्पावरचा त्याचा लोड आपल्याला कमी करता येईल आणि त्यातनं या ज्या किमती आहेत त्या किमती निश्चितपणे कमी करता येतील. खरं म्हणजे या निमित्ताने अचानक माझ्या डोक्यात आलं, अजून काही त्या संदर्भात माझी मुख्यमंत्र्यांची चर्चाही झाली नाही, पण भविष्यामध्ये आपण असा देखील प्रयत्न करू शकतो की अशा प्रकारचे गृहनिर्माण प्रकल्प जर होत असतील तर आम्हाला पत्रकारांकरता काही इंटरेस्ट सबसिडी त्या ठिकाणी तयार करता येईल का, जेणेकरून आज समजा एक 15-20 लाख रुपयाचं 25 लाख रुपयाचं कर्ज घ्यायचं असेल तर अनेक त्याच्यावर जो काही इंटरेस्टचं बर्डन आहे त्यामुळे अनेक पत्रकारांच्या पगारातनं ते परत करणं हे कदाचित कठीण जाऊ शकतं. त्यामुळे आज वेगवेगळ्या घटकांना आपण वेगवेगळ्या सवलती देतो, तशा प्रकारे आमच्या पत्रकारांकरता समजा एखादी इंटरेस्ट सबसिडीची आपण सवलत आणू शकलो तर ते थोडं कर्ज जे आहे ते त्यांच्या पगारामध्ये आपल्याला बसवता येईल आणि त्यातनं आपल्याला काही ना काही मला असं वाटतं की दिलासा त्यांना देता येईल. तर जरूर मी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून अशा प्रकारची एखादी योजना आणण्याचा प्रयत्न आपण हा निश्चितपणे करू. आणि एका गोष्टीकरता अजून आनंद व्यक्त करतो की ग गो जाधवांचं नाव आपण या ठिकाणी देण्याचा जो काही मानस बोलून दाखवलेला आहे ही देखील एक अतिशय मला असं वाटतं विलक्षण चांगली गोष्ट आहे. आणि मला हे निश्चितपणे म्हणायचं आहे की ज्या लोकांनी पत्रकारितेमध्ये किंवा आपल्या इथे एक विचार हा एस्टॅब्लिश करण्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या वैचारिक भूमिकेला पुढे नेण्याचं काम केलं, अशा लोकांची नावं ही खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणादायी असतात आणि म्हणून मला या गोष्टीचा देखील अतिशय मनापासून आनंद आहे. त्याबद्दलही तुमचं मी अभिनंदन करतो.
दरम्यान याच कार्यक्रमामध्ये दैनिक Pudhariचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचं आवाहन केलं. पाहूया.
पत्रकारांना म्हाडाच्या माध्यमातून राखीव कोट्यामधनं फ्लॅट मिळतात ही गोष्ट जरी खरी असली तरी त्याची टक्केवारी अगदी कमी आहे, मला वाटतं 1 का 2% आहे. आणि आता मीडियाचाच विस्तार एवढा झालेला आहे, त्याप्रमाणे पत्रकारांची संख्या देखील वाढलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला घर मिळणं हे शक्य नाही आहे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने हा जो उपक्रम राबवलेला आहे हा संपूर्ण राज्यासाठी एक ट्रेंड सेटरच ठरेल.